श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात चैत्र महिन्याला खूप विशेष महत्त्व असतं. या चैत्र महिन्यामध्येच चैत्र नवरात्री असतात, रामनवमी असते आणि त्याचबरोबर हनुमान जयंतीसुद्धा असते. तर चैत्र नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. रामनवमीच्या दिवशी आपण भगवान श्रीरामांची सेवा करत असतो आणि हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला श्रीरामाची सेवा करायची असते. हिंदू पंचांगानुसार रामभक्त श्री हनुमानाचा जन्म चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला झालेला आहे. काही ठिकाणी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीलाही हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. हनुमान जन्माच्या निमित्ताने पूजा केल्याने सर्व रोग दूर होतात आणि जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. अशा अनेक कथा आपल्याला आपल्या ग्रंथांमध्ये सापडत असतात. तर हनुमान जयंतीची तारीख आपण जाणून घेऊया. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी तेवीस एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल आणि चोवीस एप्रिल रोजी पहाटे पाच वाजून अठरा मिनिटांनी समाप्त होईल. अशा परिस्थितीत तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी उदया तिथीनुसार हनुमान जयंती साजरी केली जाईल. हनुमान जन्मोत्सवातील शु पूजेची शुभ वेळ ही सकाळी नऊ वाजून तीन मिनिटे ते दहा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असेल. तर या कालावधीमध्ये जर तुम्ही हनुमानाची पूजा केली तर नक्कीच आपल्या जीवनातले सर्व त्रास जे आहेत तर ते दूर होतील. हनुमान जयंतीच्या दिवशी काही शुभयोग तयार होत आहेत. मंगळवार हा हनुमानाला समर्पित असून या दिवशी त्याची जयंती साजरी होत असल्यामुळे या दिवसाचे महत्त्व वाढले आहे. यासोबतच या दिवशी चित्रा नक्षत्रात सिद्धयोगाचा शुभयोग संयोग तयार होत आहे. यासोबतच मीन राशीतील ग्रहाच्या संयोगामुळे पंचग्रही योग तयार होत आहे. तसेच मेष राशीतील बुधादित्य राजयोग तयार होत आहे. कुंभ राशीत शनिशश राजयोग तयार होत आहे. हनुमानाला मारुती म्हणण्याची पद्धत केवळ महाराष्ट्रातच आढळून येते. याशिवाय हनुमानाला बजरंगबली, रामभक्त, आंजनेय, महावीर, पवनपुत्र, पवनसुत, केसरी नंदन अशा अनेक नावांनी संबोधले जाते. हनुमानाने शस्त्र गदा आहे. हनुमानाला तेल, सिंदूर, रुईची फुले, रुईची पानं अर्पण करण्याची परंपरा आहे. हनुमानाला महादेव शिवशंकराचा अवतार मानला जातो. दशरथाच्या राण्यांप्रमाणेच तपश्चर्या करणाऱ्या अंजनीलाही पायस मिळाले होते व त्यामुळेच मारुतीचा जन्म झाला असे सांगण्यात येते.
पारंपरिक धर्मात हनुमान जन्मोत्सवाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी योग्य पूजन केल्याने सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात आणि सुख समृद्धी प्राप्त होते. व्यक्तीच्या कुंडलीतून ग्रहदोष दूर होतात. या दिवशी ब्रह्ममुहूर्त उठून श्री हनुमानाची पूजा केली जाते. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हनुमानाला बघा रुईची पानं ही विशेष प्रिय आहेत. तर या रुईच्या पानांचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातलं जे काही कर्ज, दारिद्र्य, अडचणी आहेत ना, तर त्या दूर व्हाव्यात यासाठी आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये श्रीमंतीचा योग सुरू व्हावा, प्रत्येक कामामध्ये जे आपल्याला अडथळे येत आहेत ते अडथळे दूर व्हावेत यासाठी आपल्याला हा रुईच्या पानांचा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची सविस्तर माहिती आपण घेऊया. या उपायासाठी तुम्हाला रुईची पानं तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायची आहेत. तर रुईची पानं आणल्यानंतर ती तुम्हाला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, कारण त्यावरती धूळ वगैरे नसावी. त्यानंतर याच्यासाठी आपल्याला अजून सिंदूर लागणार आहे. सिंदूर घेतला की तुम्हाला प्रत्येक जे पान आपण घेतलेलं आहे तर त्या पानावरती तुम्हाला राम लिहायचं आहे. तर रुईची तुम्हाला किती पानं घ्यायची आहेत तर तुम्हाला अकरा रुईची पानं घ्यायची आहेत किंवा तुम्ही सात पण घेऊ शकतात. तर सिंदुराच्या साहाय्याने तुम्ही प्रत्येक पानावरती राम लिहायचं आहे. तर काडीचा वगैरे तुम्ही वापर करू शकतात किंवा बोटाच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही लिहू शकतात. तर आणि त्यावरती राम लिहिल्यानंतर याची एक माळ तुम्हाला तयार करायची आहे. त्यानंतर एक चमेलीच्या तेलाचा दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे आणि चमेलीचं तेल नसेल तर मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा सुद्धा तुम्ही दिवा तयार करू शकता. एक नारळ घ्यायचा आहे आणि तुम्हाला हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे हनुमानाचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर प्रथम जो दिवा आहे तर तो दिवा तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर ही जी माळ आपण तयार करून आणलेली आहे तर ही माळ तुम्हाला मारुती रायाला घालायची आहे. घालत असताना तुम्हाला तुमचं नाव गोत्र सांगून तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. मग ती इच्छा तुमची बघा पैशांच्या अडचणी असू द्या, व्यापार व्यवसाय नोकरीत प्रगती असू द्या किंवा मग घरामध्ये अनेक ज्या काही तुमच्या अडचणी असू द्या, आजारपण आहेत, सारखेच आजारपण आहे घरामध्ये ते असू द्या किंवा तुम्ही स्वतःच खूप आजारी राहतात ते असू द्या, तर ही ज्या काही अडचणी तुमच्या आहेत, कोणतीही अडचण असू द्या तर ती अडचण तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि नारळ तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. तुम्ही अर्पण पण करू शकतात किंवा तुम्हाला जर फोडायचं असेल तर बाहेर नारळ फोडण्यासाठी हनुमानाच्या मंदिराच्या बाहेर जागा असते तिथे सुद्धा तुम्ही फोडू शकतात. आता हे सर्व झालं की तिथेच मंदिरामध्ये थोड्या वेळ बसून तुम्हाला Hanuman chalisa चं पठण करायचं आहे.
Hanuman चालिसाचं पठण झालं की तिथे नमस्कार करून तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे. हा अशा पद्धतीने उपाय आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला सकाळी जमलं तर सकाळी करा, संध्याकाळी जमलं तर संध्याकाळी करा. कितीही कर्ज दारिद्र्य असू द्या तर त्यातून आपली सुटका होते. कारण बघा, जे रुईचे पान आहे तर ते हनुमानाला खूप प्रिय आहेत आणि त्यावरती ज्यावेळेस आपण राम राम लिहितो तर रामाची आज्ञा ही कधीच हनुमान मोडत नाही, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. तर त्यामुळे तुम्हाला हा उपाय जो आहे तर अशा पद्धतीने करायचा आहे. तर नक्की तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला उपायाचा फायदा होईल. कितीही दारिद्र्य, संकटे, दुःख, अडचणी, नजर दोष करणे, बाधा, वाईट बाधा घरावरती असेल तर त्या सर्व अडचणी दूर होतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर चैत्र पौर्णिमा हनुमान जयंतीचे घरामध्ये काही सेवा करायची आहे तर कोणकोणत्या हनुमान जयंतीचे तुम्हाला हनुमानाच्या मंत्राचं पठण करायचं आहे. ओम हन हनुमंताय नमो नमः या मंत्राचं पठण करायचं. माता लक्ष्मीच्या सेवा करायच्या आहे. घरामध्ये तुम्हाला ज्या वेळेस आपण धूपदीप अगरबत्ती करतो तर त्यावेळेस घरामध्ये तुम्हाला कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. या सर्व सेवा, या सर्व स्तोत्र आणि मंत्रांचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. हा उपाय तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर करा. खूप प्रभावी उपाय आहे. ज्यावेळेस आपण हे उपाय करतो तर त्यावेळेस कोणतीच अडचण ही आपल्याला येत नाही. फक्त आपली श्रद्धा आणि विश्वास पाहिजे. आणि आत्ताच्या युगामध्ये फक्त हनुमान एक चिरंजीव आहे, सर्वांनाच माहीत आहे. ते प्रत्यक्ष या पृथ्वीतलावरती राहतात आणि बघत असतात की कोण किती उपाय करत आहे, सेवा करत आहे, कोण किती कष्ट करत आहे. हे उपाय आणि सेवा आपण कशासाठी करत असतो? आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण करत असतो. तर नक्की तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. खूप प्रभावी उपाय आहे. तुम्ही हा उपाय जर तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी जमलं नाही तर इतर वेळेस तुम्ही मंगळवारी किंवा शनिवारी करू शकतात. अकरा मंगळवार किंवा अकरा अकरा शनिवार तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. चालेल, ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडलात नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.